नमस्कार मंडळी, Mi Gayatri. मंगळवारी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील Pahalgam इथं हा हल्ला झालाय. दोन ते तीन दहशतवाद्यांनी इथं असलेल्या पर्यटकावर अंधाधुंद गोळीबार केला. चला तर या न्यूजवर लोकांच्या काय कमेंट आहेत ते जाणून घेऊया. काश्मीरला जातात कशाला? हे लोक सुधारणार नाही. काश्मीरला लोक इतर राज्यातील लोकांना परकीय समजतात. तेथील पोलीस तुम्हाला मदत करत नाही. आपले सैनिक आहेत म्हणून सर्व ठीक आहे. कृपया इतर कोणत्याही राज्यात फिरा, पण तेथे पैसे वाया घालू नका. आता बोला, तीनशे सत्तर कडून काय दिवे लावले? जो तडीपार देशाचा गृहमंत्री झाला आणि हल्ले वारंवार होतच आहेत आणि काही अंधभक्त सेक्युलरिझमला दोषी ठरवत आहे. लाजा वाटू द्या. एका वेळी म्हणत होते की देश सुरक्षित होता. मे हे कुठं आहेत सुरक्षित? आज या ठिकाणी अमेरिका देश पाहिजे होता. आज पाकिस्तान देश जगाच्या नकाशावरून कधी पुसून टाकला असता हे जगाला कळू दिलं नसतं. अरे पण त्यांनी हिस्सा करून पाकिस्तानला घेतलं ना. पण आपल्या काही महान नेत्यामुळे काही घाण इथेच राहिली. हे सगळं त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवलंय. आतंकवाद हाच त्यांचा खरा धर्म आहे. भारतातील हिंदूंना कधी कळेल काय माहिती. आता कुठे गेले ते लोक जे म्हणत होते की आतंकवादाचा कोणता धर्म नसतो? काही लोक म्हणतात दहशतवाद्याला धर्म नसतो. हे वाक्य संपूर्णपणे चुकीचं आहे. दहशतवाद्याला धर्म आहे. यह सब नेहरू और कांग्रेस का किया हुआ पाप है जो निर्दोष लोगों को भुगतना पड़ रहा है. भारत को पाकिस्तान या बांग्लादेश से नहीं, इस्लाम से लड़ना है. बाहर से ज़्यादा खतरा देश के अंदर से है. या घटनेला निर्लज्ज अधिकारी आणि भ्रष्ट मंत्री जबाबदार आहेत. त्यांनी आश्वासन दिले होते की तुम्हाला काश्मीरमध्ये सुरक्षित आहे, पण ही घटना दुःखदायक आहे. मंत्री आणि अधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा. आपण सुद्धा धर्म विचारून सर्व कार्य, खरेदी विक्री केली पाहिजे. हे लोक आपलंच खातात, आपल्यालाच मारतात. सर्व धर्म समभाव. जात नाही, धर्म विचारून मारलं. रहा जातीत, प्रांतवाद, भाषावादमध्ये भांडत. हा झोपलेला हिंदू समाज काहीच करू शकत नाही. रहा झोपेत, ते संपवतील हळू सगळं भारत. हे भारत देशा, आता तरी जागा आणि पहा की कोण खेळतंय तुझ्या डोक्याशी. आपली संस्कृती ही सर्व धर्म समभावाची आहे. कृपया तिला कलंक लावू नका. धर्म विचारून गोळ्या मारल्या आहेत. आता तरी जात बघून मतदान करणं बंद करा. यांचा नायनाट झालाच पाहिजे. मतदानाचे मुद्दे यापुढे फक्त सुरक्षा आणि विकास. जोपर्यंत भारत हिंदू राष्ट्र होणार नाही तोपर्यंत या गोष्टी थांबणार नाहीत. जात विचारली का? आणि भाषा ती पण विचारली. आणि हा कुठल्या पक्षाला सपोर्ट करतो हे विचारले. तसं काय असेल तर बोला, नाहीतर कडू खपत नाही लोकांना. शांतिदूत समाजाला काही पण म्हणू नका, नाहीतर आमच्या शरद पवारला राग येईल. त्यांनी राज्य नाही विचारले, त्यांनी भाषा नाही विचारली, त्यांनी जात नाही विचारली, त्यांनी विचारले ते धर्म. तर Mi Gayatri या चॅनलला अशाच व्हिडिओ कमेंटसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.